गेल्या दहा एप्रिलला आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी होती, ते तुम्हाला माझ्या पोस्टवरनं कळलंच असेल. तर त्या दिवशी काहीतरी स्पेशल डेट प्लॅन करावी असा मी विचार केला आणि बरंचसं सर्च केल्यानंतर मला ही जागा सापडली. वडाला वेस्टला बरोबर आझादनगर बस स्टॉपच्या मागेच डॉक विला आहे, जिथे डिजिटल डायरीज त्यांनी सुरू केलेला आहे. तर वडालासोबतच यांनी दहिसरमध्ये पण यांची ब्रँच सुरू केलेली आहे. तर सगळे डिटेल्स तर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दिसलेच आहेत. तर इथे हे आपल्यासाठी दोन तीन तासासाठी एक डेट प्लॅन करतात. यांचे सिल्वर, त्याच्यानंतर गोल्डन, त्याच्यानंतर डायमंड असे तीन पॅकेजेस आहेत, जिथे ते आपल्याला एक हॅम्परसुद्धा प्रोव्हाइड करतात आणि ज्या ज्या पॅकेज तुम्ही सांगितलेलं आहे त्याच्यानुसार तुमची अरेंजमेंट होते. आणि पॅकेज नसेल तर नॉर्मल हॅम्परसोबत तुम्हाला ही मूवी डेट जी आहे ती तुमची एन्जॉय करता येते. तर जसं ऑकेजन आहे त्याच्यानुसार ते डेकोरेशन देखील करतात. आम्ही सिल्वर पॅकेज बुक केलं होतं, तर सिल्वर पॅकेजमध्ये काय काय प्रोव्हाइड केलं जातं ते तुम्हाला सुरुवातीलाच लिस्टमध्ये दिसलं असेल. इथे येताना तुम्ही बाहेरचं काहीही फूड घेऊन येऊ शकत नाही, तिथे अलाउड नाही आहे. जर तुम्हाला तिथे डिनर वगैरे प्लॅन करायचा असेल किंवा लंच प्लॅन करायचा असेल तर तुम्हाला तिथेच मेनू कार्ड मिळेल, त्याच्यातलंच फूड तुम्ही तिथे ऑर्डर करू शकता. जर तुमचं कुठलं स्पेशल ओकेजन असेल आणि मुंबईच्या बाहेर जाऊन तुम्हाला ते सेलिब्रेट करता येत नसेल तर मुंबईमध्येच राहून तुम्ही खूप छान इथे डेट प्लॅन करून तुमचं ओकेजन स्पेशल बनवू शकता. तर इथे नक्की भेट द्या.